सांगली येथे हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि लोकसभेचे माजी सभापती स्वर्गीय श्री मनोहर जोशी सरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. मूळचे बीड जिल्ह्यातील जोशी कुटुंबीय रत्नागिरी जिल्ह्यातील नांदवी व पुढे मुंबईमध्ये स्थायिक झाले. अत्यंत गरिबी व हालाखीची परिस्थिती असताना मादुकरी मागून चरितार्थ चालवत त्यांनी MA LLBचे शिक्षण पूर्ण केले. प्रथम मुंबई महानगरपालिकेमध्ये क्लर्क म्हणून नोकरी केली. अनेक व्यवसाय केले, पण खऱ्या अर्थाने कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट या व्यावसायिक तांत्रिक शिक्षण देणाऱ्या त्यांच्या संस्थेमुळे ते खऱ्या अर्थाने प्रसिद्ध झाले. 1966 या वर्षी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. त्यानंतर ते शिवसेनेत दाखल झाले. अल्पावधीतच त्यांनी नगरसेवक, महापौर, विधानपरिषद आमदार, विधानसभेत आमदार म्हणून काम केले. युतीच्या सरकारमध्ये अनेक अपक्ष आमदारांच्या पाठिंब्यावर त्यांनी पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून 4 वर्ष अत्यंत चांगले काम केले. नंतर त्या काळात लोकसभेत खासदार म्हणून काम करताना केंद्रीय अवजड उद्योगमंत्री म्हणून चांगले काम केले. तसेच लोकसभेचे सभापती म्हणून सुद्धा त्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. राज्यसभेवर खासदार म्हणून सुद्धा त्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. असे अनेक मुद्दे श्रद्धांजली अर्पण करताना उपस्थितांनी सांगितले.
मनोहर जोशी सरांचे सांगलीवर काय उपकार आहे हे सांगलीच्या जनतेला कळलं पाहिजे. वास्तविक या सभेचं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन व्हायला पाहिजे. इतिहासात महाराष्ट्राच्या लिहिलं जाईल, सांगलीच्या जिल्ह्याच्या इतिहासात लिहिलं जाईल असं काम मनोहर जोशी सरांनी केलेलं आहे सांगली जिल्ह्यासाठी. त्यातली काही उदाहरणं, काही अनुभव माझ्या आयुष्यात आलेले मी आपणासमोर सांगणार आहे. पहिला विषय म्हणजे शेरी नाला. सांगलीकरांच्या आयुष्यातला जीवन मरणाचा प्रश्न म्हणजे शेरी नाला. आणि या शेरी नाल्याच्या संदर्भात ज्या वेळेला मी सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित केला की ह्या शेरी नाल्यामुळं अनेक, हे ज्या वेळेला सरांना मी सभागृहात सांगितलं त्यावेळेला शेरी नाल्यावर येऊन शेरी नाला कृष्णेमध्ये कसा मिसळतो आणि त्याच्यावर काय उपाययोजना केली पाहिजे यासाठी अधिकाऱ्यांच्या सह शेरी नाल्याला भेट देणारे पहिले मुख्यमंत्री कोण असतील तर ते मनोहर जोशी मुख्यमंत्री. त्यावेळेला मनोहर जोशींनी सांगितल्यानंतर सुरेश प्रभूंनी राष्ट्रीय नदी कृती अंतर्गत कृष्णा जलशुद्धीकरण योजनेमध्ये कृष्णा नदीचा समावेश करून 15 कोटी 60 लाखाची तरतूद केली. म्हणून आज या ठिकाणी जे काही स्वच्छ पाणी आपल्याला प्यायला मिळतंय ते सुद्धा मनोहर जोशी सरांच्यामुळे मिळतंय. हे आपल्याला उपकार विसरता का? हा झाला उपकार. सांगली जिल्ह्यात जर कोणाला कॅन्सर झाला तर त्याला टाटा हॉस्पिटलला जायला लागायचं आणि टाटाच्या व्हरांड्यामध्ये आणि रस्त्यावर लोक त्या ठिकाणी उपचार घेत असायचे. आणि सिद्धिविनायक गणपतीकडनं मदत मिळवून देऊन ते सिद्धिविनायक हॉस्पिटल कॅन्सर उभं करायचं सगळं जर मोठं काम केलं असेल तर ते मनोहर जोशींच्यामुळे झालं. आणि आज हजारो लोक त्या ठिकाणी आजार पेशंट त्या ठिकाणी कॅन्सरवर उपचार घेतात.